आपण ह्या मामांना अमृत 3 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिले होते, त्यांच्याच तोंडून त्यांचा रिझल्ट ऐकूया.
माझं नाव सुभाष गणपत नुकते. माझा 12 वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. तेव्हापासून मला हातापायाला सूज यायची, मुंग्या यायच्या आणि बीपीचा हे चालू होतं.
मुंग्या बीपीची गोळी चालू होती.
हां, आणि हे अमृत ज्यूस घेतल्यापासून माझ्या हातापायाची सूज वसरली, बीपीच्या गोळ्या बंद झाल्या, पोट साफ नव्हतं होत, ते पोट साफ होते.
आणि तुम्हाला हॉस्पिटलमध्ये किती खर्च आला होता?
हॉस्पिटलमध्ये कमीत कमी 5-6 लाख रुपये खर्च आला होता.
आणि आता पण कंटिन्यू तुमची हातापायाची सूज वसरत नव्हती, त्यामुळे तुम्ही आतापर्यंत किती खर्च केला म्हणजे?
आतापर्यंत झाला असेल, या अमृत ज्यूस घेतल्यापासून मला वाटतं 5-6 हजार रुपये खर्च झाला असेल, जास्त नाही.
तुमची म्हणजे अमृत ज्यूस घेताय तरी गोळ्या चालू आहे का?
नाही, आता अमृत ज्यूस घेतल्यापासून गोळ्या बंद आहेत.
ओके, मग तुम्हाला अमृत ज्यूसने किती रिझल्ट आला?
अमृत ज्यूसने जवळजवळ मला 75% रिझल्ट आलेला आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं, अमृत ज्यूस सगळ्यांनी घेतलं पाहिजे?
तर अमृत ज्यूस हे चांगलंच आहे. अमृत ज्यूस घेतल्याने काय होते, पोट साफ होते, किरकोळ किरकोळ आजार आहेत ना ते बरे होतात.
ठीक आहे, धन्यवाद.